मंगल मूर्ती. अरे मोरया, कडक माळा, कडक माळा, मोरया, मोरया. ए, ए, पिना थांब, सत्यजित थांब, बरोबर आहे. पिना तिथे थांब, बरोबर आहे. गणपती बाप्पा, अरे मोरया, मोरया, गणपती बाप्पा. हा, हा, सत्यजित बरोबर, बस खाली, स्थिती उतार, उतारताय. मोरया, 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 अरे मोरया, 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 मोरया.
आरामात, आरामात.
मोरया.
जागा द्या त्याला, सरका सगळीजण. चला, यानंतर नरसिंह कुटवाड यांनी तयार राहायचं आहे प्रयत्नासाठी. आणि स्टेज मोकळं करा.
बाहेर वळ.
स्टेज मोकळं करा, चला.
बाहेर वळ, बाहेर वळ.
ए, मागं सरका, मागं सरका सगळे, मागं सरका, मागं. सगळे गोविंदा पथक उठू दे, थांबा जरा.
हॅलो, थोडा स्लो मध्ये.
चला, स्लो करा, साईडला सरका, साईडला.
हे हात वरती.
हॅलो, डॉल्बी, डॉल्बी, डीजे, डीजे, एक मिनिट थांबा जरा. गोविंदा खाली, एक मिनिट थांबा.
चला, डान्स परफॉर्मन्स.
जरा साईडला सरका, जागा करून द्या, सरका, जागा करून द्या.
This is the sound of Ajay Atul.
चला, शिवकर जरा पुढे सरका.
Bring it on, baby.
टाळ्या. चला, डीजे कंटिन्यू.
जोरदार टाळ्या. स्टेजवर एक डान्स चालू होता आणि त्या गॅलरीत एक डान्स चालू होता.
नरसिंह, नरसिंह गोविंद.
चला चला, नरसिंह गोविंद.
महिला गॅलरीमधील येलो ड्रेस, तर
येलो ड्रेस सुजित थोरात यांच्याकडून 1001 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे.
1001.
चला, नरसिंह गोविंद पथक.
त्यांचा प्रयत्न पर्यंत डीजे.
जनता पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सम्राट नानासाहेब महाडिक बाबा. डीजे. सम्राट बाबा, सम्राट बाबा, माननीय श्री सम्राट महाडिक बाबा.
हॅलो, डीजे, डीजे, 2 मिनिटं ट्राय केलं डीजे. चला, नरसिंह गोविंद पथक.
ए चला, तळ पुढे या. वनश्री फाउंडेशन च्या वतीनं आयोजित केलेल्या दहीहंडी सोहळ्यासाठी या ठिकाणी 5च मिनिटामध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
डीजे बंद करा. चला, यानंतर कुटवाड संघ आपले सलामीचा प्रयत्न करायचा आहे.
चला ए तळ लावा तळ.
सर्व उरुण ईश्वरपूर सर्वांनी लक्ष द्या. उरुण ईश्वरपूर करायचंय ना? चला, आपल्याकडे मोबाईल आहे का प्रत्येकाकडं? सर्वांकडे मोबाईल आहेत ना? थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ग्रामविकास मंत्री येत आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला चंद्रकांत दादांनी मदत केली, ज्याप्रमाणे आपल्याला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मदत केली, त्याचप्रमाणे ग्रामविकास खात्यानं या ठिकाणी आपल्याला जी मदत केली आहे, मंत्री महोदय आल्यानंतर सर्वांनी आपल्या मोबाईलचा टॉर्च चालू करून त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि उरुण ईश्वरपूर साठी आपली एक गर्जना करायची आहे.
2 नंबर 6 2 नंबर 6, 2 नंबर 2 नंबर 6 हात वर करा.
आता नाही, आता नाही, मंत्री आल्यानंतर. चला प्रयत्न चालू करा. टीम टीम प्रयत्न चालू करा. कृपया गोविंदा पथकांना विनंती आहे, लवकरात लवकर आपला प्रयत्न चालू करा. कार्यकर्त्यांना विनंती आहे, कुणाला वर फेकू नका, दुखापत होईल.
गेटवर जी गर्दी झाली आहे, कृपया सर्वांना विनंती आहे, आपण हा कार्यक्रम आत येऊन बघितला तर उत्कृष्ट होईल. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मंत्री महोदयांचं आगमन होत आहे. आपल्याला त्या गेटवर झालेली गर्दी सर्वांनी पुढे या, चला पुढे या.
हॅलो हॅलो दीपक, शिड्या तयार आहेत का बघ. त्या शिड्या तयार आहेत का बघ.
चला, गोविंदा पथकांचा प्रयत्न सुरू आहे. चला, मंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे. गेटवर जागा करून द्या. अजित जावा. चला, गेटवर जागा करा, गेटवर जागा करा. गाड्या आलेल्या आहेत. कुणाची गाडी आडवी असेल त्यांनी कृपया तिथनं काढून घ्यायची आहे.
चला,
प्रयत्न चालू आहे दहीहंडी मंडळाचा, सर्वांनी लक्ष द्या. उत्कृष्ट असा प्रयत्न या ठिकाणी होतोय.
डीजे, मंत्री साहेब यायला लागलेत गाणं.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. डीजे. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरेभाऊ. गोविंदा पथकांचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. थोडा आवाज. अतिशय उत्कृष्ट असा प्रयत्न. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून घेतल्या. स्वागत करा. गोविंदा पथक जयकुमार
गोली न चलाए.
जयकुमार गोरेभाऊ यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सहर्ष सहर्ष स्वागत.
ठीक आहे.
चला, सन्माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. सहर्ष सहर्ष स्वागत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर सदाभाऊ खोत आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी
आज आपल्या ईश्वरपूर शहरामध्ये तुम्हाला सर्वांना भेटण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय सत्यजित देशमुख भाऊ आमदार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. शेतकरी नेते आमदार आदरणीय सदाभाऊ खोत, गौरवभाऊ नायकवडी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण जोरदार टाळ्याने एकदा ह्याचं आपण सगळ्यांनी स्वागत करूया आणि सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीनं मगाशी आपले पालकमंत्री चंद्रकांत दादांनी आपल्याला शब्द दिला की येणाऱ्या 3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये ईश्वरपूर शहराचं उरून ईश्वरपूर करू, हा शब्द देण्यासाठी जयकुमार गोरे भाऊ हे ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांचं स्वागत आपण आपल्या असणाऱ्या टॉर्च लाईटनी करूया. कृपा करून आपण सर्वांनी आपल्या खिशातील मोबाईल काढून आदरणीय जया भाऊंना आव्हान करूया की आमच्या शहराचं नाव उरून ईश्वरपूर करावं, ही आपण सर्वांनी विनंती करूया. आपल्या खिशातील मोबाईल काढून टॉर्चनी दाखवूया. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. भारत माता की, भारत माता की. या ठिकाणी मी विनंती करतो आदरणीय भाऊ आदरणीय सत्यजित भाऊ, आपल्याला विनंती करतो आपण 2 मिनिटं शुभेच्छा द्या.
महाडिक युवा शक्तीच्या वतीनं हा जो सळसळणारा उत्साह दिसतोय गोकुळाष्टमीच्या पार्श्वभूमीवरती आयोजित केलेल्या या गोपाळ कालाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणे सम्राट बाबा असतील, राहुल दादा असतील, ही दोन्ही भाऊ या असणाऱ्या सगळ्या तरुणाईच्या असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीची जी शक्ती आहे, ह्या शक्तीच्या माध्यमातून सातत्यानं सकारात्मक अशा पद्धतीचं काम, विधायक काम ईश्वरपूर आणखीन आपल्या असणाऱ्या परिसरामध्ये करतात. आणि त्यामुळं कैलासवासी नानासाहेब महाडिक साहेब वारल्यानंतर सुद्धा जी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी लिलिया भरून ह्या दोन्ही भावांनी काढलेली आहे. या आपल्या असणाऱ्या दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं थरावर थर मगाशी चढलेले आहे. थोड्या वेळातच हे असणारं लक्ष जे आहे ते लक्ष भेट सुद्धा होणार आहे. मगाशी आमचे तरुण सहकारी सम्राट बाबा महाडिक साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं उरुण ईश्वरपूरचं सुद्धा हे जे लक्षभेद आहे तर लक्षभेद सुद्धा लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून करण्याचं अभिवचन जयाभाऊ गोरे साहेबांनी इथं द्यावं आणि समस्त ईश्वरपूरकरांचं या निमित्तानं त्या निमित्तानं आशीर्वाद घ्यावे अशा पद्धतीची मी इथं अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा सर्व आमच्या असणाऱ्या सहकाऱ्यांना शुभेच्छा.
वर्ष खऱ्या अर्थानं हा दहीहंडीचा एक उत्सव आदरणीय आमचे सहकारी बाबा.